या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. शेघाट येथे भव्य निशुल्क आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी शेघाट, आशा चॅरिटेबल ट्रस्ट आणि शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य निशुल्क महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात विविध आजारांची तपासणी करून मोफत औषधोपचार देण्यात आले.
अनेक आजारानं लोक त्रस्त आहे. यासाठी महिन्यातून तीन वेळा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष व आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिबिराचं आयोजन केलं जाईल.
रुग्णांसाठी या पद्धतीचे एकोणतीस जून मोर्शी आणि सहा जुलैला वरुड येथे भव्य निशुल्क आरोग्य शिबिर होणार आहे. यामध्ये तपासणी व मोफत औषधोपचार दिले जाणार आहे.
आज शेंदुर्जना घाट येथे आशा चॅरिटेबल ट्रस्ट व शालिनीताई मेघे हॉस्पिटल व भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन म्हणून आमदार उमेशभाई यावलकर आहे. सर, काय सांगू शकाल? आज भव्य शिबिराचं उद्घाटन झालं, काय सांगू शकाल?
अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आज रोजी आयोजित शिबिराला मिळतो आहे. भारतीय जनता पक्षाचा उद्देशच सेवेचा आहे आणि त्या अनुषंगानं आज रोजी हे शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. सर्वसामान्यांना मोफत उपचार मिळाला पाहिजे या विचाराचा मी आहो आणि अनेक आजारानं लोक त्रस्त आहे, परंतु पैशाच्या अभावी, वेळेच्या अभावी किंवा अन्य कोणी कारणानं ते हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही, चांगला उपचार घेऊ शकत नाही. या समस्या मतदारसंघातल्या दूर झाल्या पाहिजे. यासाठी महिन्यातून यासाठी महिन्यातून तीन वेळा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष व आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शिबिराचं आयोजन केलं जाईल आणि केल्या जात आहे. उद्देश एवढाच आहे की सर्वसामान्याची इमानीद्वारे सेवा करण्याचा भारतीय जनता पक्षाचा जो संकल्प आहे, जो उद्देश आहे, त्याची पूर्तता करणं यामागचा आमचा उद्देश आहे आणि असंच हे निरंतर कार्य सुरू राहील असा मी तुम्हाला विश्वास देतो.
खरंच रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे उमेश आमदार उमेशभाई यावलकर आहेत. संपूर्ण वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिराचे कॅम्प होत आहेत. आपला सर डॉक्टर मनोहरजी आंडे सर आहे, काय सांगू शकाल सर?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अत्यंत मोठं महाशिबिर शेंदुर्जना घाट इथे आयोजित होत आहे आणि गरिबांच्या सोयीसाठी, कारण प्रत्येकजण प्रायव्हेट हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही आणि गरिबांच्या समस्या इतक्या वेगवेगळ्या असतात, त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या घरापर्यंत आता इतके स्पेशालिस्ट डॉक्टर इथे येऊन सेवा देत आहे. आणि आपल्या मो वरुड मोर्शी मतदारसंघाचे लाडके आमदार आमचे चंदूभाऊ हे अत्यंत धडाडीने आणि निस्पृह सेवेने हे महाआरोग्य शिबिर अरेंज करत आहेत आणि यातून एकच एकच धर्म दिसतो आणि तो म्हणजे मानवता धर्म आणि सेवा धर्म. आणि हा मोठा सेवा धर्म आपण सर्वजण सांभाळत आहोत, कारण आपल्याला तीच शिकवण दिलेली आहे आणि याचे आपले लीडर चंदूभाऊ हे अत्यंत चांगल्या रीतीनं करत आहे. म्हणून आपल्या आपल्या नेत्याचं ने चंदूभाऊंचं परत मी अभिनंदन करतो आणि या शु या शिबिराला शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत अ, प्रशांत भाऊ सावरकर आहे. काय सांगू शकाल, आज शिबिराचं आयोजन होत आहे, भव्य दिव्य नागरिकांचा प्रसाद मिळत आहे, काय सांगू शकाल?
आज शेंदुरजना घाट येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज तसेच आशा चॅरिटेबल ट्रस्ट वरुड आणि शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी दिलेल्या निर्देशानुसार भव्य महाआरोग्य निदान शिबिराचं आयोजन, रुग्णांची सेवा, गोरगरीब जनतेला मोफत उपचार मिळावा, प्रत्येक माणसाकडे पैशाअभावी चांगले उपचार घेणं शक्य नसतं, त्या गोरगरिबाला या उपचाराच्या माध्यमातून चांगलं निरोगी आयुष्य लाभो याकरता हा उपक्रम माननीय आमदार साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही या शेंदुर्जना घाट नगरीमध्ये राबवला. त्याला शेघाट नगरीतील नागरिकांनी असा प्रचंड असा प्रतिसाद देत आहेत. भारतीय जनता पार्टी नेहमीच रुग्णसेवा हाच ध्यास घेऊन चालणारी पार्टी आहे, त्यामुळं या ठिकाणी अशा पद्धतीचं भव्यदिव्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं आहे.
होत आहे विशाल भाऊ, काय सांगू शकाल, नागरिकांचा प्रसाद मिळत आहे?
इथे आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी मागच्या वेळेसही सुद्धा डोळ्यांचं शिबिर शेंदुर्जना घाटमध्ये चांगल्या प्रमाणात घेतलेलं होतं. त्यावेळेसही बाराशे पेशंट आलेले होते, न अडीचशे पेशं पेशंटांचं ऑपरेशन झालेलं होतं, पाचशे लोकांना च चष्मे वाटप दिले होते. त्याचप्रमाणे त्यांनी आजही महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, पण यामध्ये चश डोळ्यांचं नेत्रदान शिबिर नाही ठेवलेलं आहे, पण बाकी सर्व रुग्णांचं शिबिर ठेवलेलं आहे. त्यामध्ये सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि इथे शिबिर ठेवून नुकतंच त्यांनी इथे औषध उपचार पण त्यांना मोफत आहे आणि त्यांना लागलेलं जे ऑपरेशन जर असेल ते पण त्यांना मोफत होणार आहे. त्यामुळे हे शिबिर महाआरोग्य शिबिर जे आमदारांनी घेतलेलं आहे ते सगळ्यात चांगलं शिबिर आहे आणि लोकांचा पण चांगला प्रतिसाद आहे.
खरंच वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये कुठल्याही नागरिकांना आरोग्य सेवापासून वंचित नाही वंचित राहू नये याकरता आमदार उमेशभाऊ यावलकर यांनी आपल्या मोर्शी मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करत आहेत आणि महिन्याला तीन कॅम्प घेत आहे आणि भव्यदिव्य या या कॅम्पला नागरिकांचा प्रसाद मिळत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावनीसह प्रवीण सारखे, Chudamani news portal.